तर आज आपण बघतोय की अनंत चतुर्दशीला त्याचप्रमाणे आता कोणी दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा गणपती बसवतं, तर विसर्जन कसं करायचं हे आपण आज बघणार आहोत. पण खूप बरेच जण अनंत चतुर्दशीलाच करतात, दहा दिवसांचाच गणपती खरं तर असावा. असो, चला आता आपण बघू की आपण त्या सामानाचं काय करायचं आहे, विसर्जनाला कुठला मंत्र म्हणायचा आहे, त्याचबरोबर आपल्या घरात धनधान्याच्या सुखसमृद्धीसाठी आपल्याला गणपती बाप्पाचा कुठला उपाय करायचा आहे, म्हणजे काय करायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण बघू की गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं. पण त्याआधी मी तुम्हाला सांगेल की प्रत्येकाच्याच घरात गुळाधोळाचा नैवेद्य बनला असेल, म्हणजे अर्थातच पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो, पुरणाचे नैवेद्य केले जातात. असं म्हणतात की पुरणाचे एकवीस नैवेद्य शेवटच्या दिवशी गणपतीला दाखवले तर पूर्ण दहा दिवसांचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून शक्यतो पुरणाचेच मोदक करा आणि पूर्ण स्वयंपाक करून गणपती बाप्पाला छान ताट वाढा त्या दिवशी व्यवस्थित. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, गणपतीचं विसर्जन हे तुम्हाला बारा नंतरच करायचं आहे. बारा वाजल्यानंतर म्हणजे दुपारच्या बारानंतर तुम्ही दोन तीन वाजेपर्यंत करू, दोन तीन वाजता करू शकता. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी सात वाजेपर्यंत देखील करू शकता. तर आता तुम्हाला विसर्जनाच्या वेळी म्हणजे काय करायचं, तुम्हाला आधी आरती नैवेद्य सगळं दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये थोड्या अक्षदा घ्यायच्या आहेत आणि जो स्क्रीनवर जो तुम्हाला मंत्र दिसतोय, यातून देवगणा सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धर्य पुनरागमन मनाचय असं म्हणायचं आहे. आणि तुम्हाला त्या अक्षदा हातात घेतलेल्या गणपती बाप्पावर वाहायच्या आहेत. गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे, पुनरागमनाचाय असं म्हणजे पुनरागमन म्हणजे पुढच्या वर्षी परत आम्ही तुम्हाला आणू असं तुम्हाला म्हणून गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील सगळे दुःख तुम्ही घेऊन जा आणि मला सुख देऊन जा, असं तुम्हाला गणपती बाप्पाची प्रार्थना केल्यानंतर गणपती बाप्पाला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे सुपारी, पैसा, पानं ठेवले होते, त्यानंतर तुम्हाला हे सगळं निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्यातला जो पैसा आहे तो काढून तुम्ही लॉकरमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर कलशामध्ये जो सुपारी आणि पैसा ठेवला होता तुम्ही, तो ती सुपारी तुम्ही छान स्वच्छ वाळवून घ्या आणि ती सुपारी आणि पैसासुद्धा तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवा. आता ते तांदूळ जे ठेवले होते गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली किंवा मग त्या कलशाखाली, त्या तांदूळाचं काय करायचं, तर ते तांदूळ तुम्ही थोडेसे पक्ष्यांना खायला द्या. बाकीचे राहिलेले तांदूळ तुम्ही तुमच्या तांदूळामध्ये टाकून द्या आणि बाकीचे तुमचे विड्याची पानं विडे असतील ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. फक्त लक्षात ठेवा की पैसे टाकू नका. तर असं केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पा विसर्जनासाठी घेऊन जाल, जर असा शाडूच्या मातीचा गणपती असेल तर तुम्ही घरीच टपामध्ये याच्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकता दारामध्ये. पण जर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा असेल, पी ओ पीचा असेल तर तो तुम्हाला व्यवस्थितच विसर्जन करावा लागेल नेऊन. त्यामुळे जर याचा असेल दो कुठलाही गणपती असू द्याच, तुम्हाला हा कराय ह्या विधी करायचाच आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. अच्छा, तुम्ही एक गडवाच घ्या किंवा एक ग्लास घ्या, त्याच्यामध्ये तांदूळ भरून घ्या आणि ते तुमच्या मुख्य दरवाजावर ठेवा. म्हणजे दरवाजाच्या चौकडीवर, उंबरठ्यावर ज्याला आपण म्हणतो तिथे तुम्हाला ते ठेवायचे आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पा जेव्हा तुम्ही विसर्जनाला न्याल, अर्थात त्याच्याबरोबर तुम्हाला शिदोरी बांधायची आहे. तुम्हाला एक लाडू, एक मोदक पिवळ्या कपड्यामध्ये त्याच्या हाताला तुम्ही बांधू शकता. तर त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पा उचलायचा आहे आणि तो तुमच्या पूर्ण घरामध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये तुम्हाला त्याला फिरवायचा आहे. त्याला सांगायचं आहे की तुझी कृपादृष्टी माझ्या घरावर सदैव राहू दे, माझ्या घरातले जेवढे दुःख निग नकारात्मक असेल ते तू घेऊन जा, असं तुम्हाला त्याला म्हणून मग नंतरच तुम्ही त्याला बाहेर घेऊन जायचं आहे. तर बाहेर घेऊन जाताना आता परत तुम्हाला एकदा आपल्या घराकडे गणपती बाप्पाचं तोंड करून असं उभं राहायचं आहे दरवाजाकडे आणि ते जे तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर जो ग्लास किंवा तांब्या जो तुम्ही तांदूळाने भरून ठेवला असेल तो गणपती बाप्पाच्या पायाने तुम्हाला असा आपल्या घरामध्ये आतमधल्या दिशेने ढकलायचा आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीनेच. आणि नंतर मग तुम्हाला पुढे गणपती बाप्पा विसर्जन करायला जायचं आहे. आता एक सांगायचं राहिलं होतं की त्या कलशातल्या पाण्याचं आणि त्याचबरोबर त्या नारळाचं काय करायचं. तर खूप जण ते नारळ तुम्ही फोडून खाऊ श फोडून पण खाऊ शकता किंवा मग तुम्ही तो विसर्जन पण करू शकता गणपतीबरोबर पण. आणि त्याचबरोबर तुम्ही ते जे पाणी आहे, जे आपण कलशामधलं पाणी जे आहे ते तुम्हाला तुळस सोडून कुठल्याही झाडाला घालायचं आहे. आणि सुपारी पैसा अर्थात मी तुम्हाला सांगितलं स्वच्छ पुसून तुम्हाला लॉकरमध्ये ठेवायचा आहे, बाकी सगळं तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. आणि आता अजून एक तुम्हाला सांगते की तुम्ही जे धान्य पायानी आपल्या गणपती बाप्पाच्या पायानी मूर्तीने जे धान्य तुम्ही घरामध्ये ढकललं होतं, घरामध्ये टाकलं होतं, तर ते धान्य तुम्हाला घरामध्ये सुखसमृद्धी धनधान्याची कधीही कमतरता भासू देणार नाही. यासाठी आपण ते गणपती बाप्पाकडनं करून घेतलं होतं, त्यांचा आशीर्वाद म्हणून आपण ते धान्य आपल्या घरामध्ये त्यांच्या मूर्तीने ढकललं होतं.